महाराष्ट्रातल्या सामाजिक आणि राजकीय बिघाडाचं मूळ कारण कोणी असेल तर भाजपच आहे आणि त्याच्यातला महत्वाचा ॲक्यूज कोणी असेल तर राज्याचे सध्याचे असलेले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. 2014 मध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं घोषणा केल्या की राज्यात आमचं सरकार द्या, केंद्रात आमचं सरकार द्या, आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, धनगरांना आरक्षण देऊ, हलब्यांना आरक्षण देऊ, गोवाऱ्यांना आरक्षण देऊ, अशा पद्धतीच्या भीमगर्जना यांनी केल्या. मग गेल्या 10 वर्षामध्ये राज्यात आणि केंद्रात बहुमताचं सरकार असताना या लोकांनी निर्णय का घेतला नाही? यांना सामाजिक तेढ निर्माण करून, आपसामध्ये जनतेला भांडवून या पद्धतीनं सत्तेची मलाई खायचं पाप हे भाजपाने केलेलं आहे. आमचे नेते राहुल गांधीजींनी या निवडणुकीमध्ये या पाच गॅरंट्या दिल्या होत्या, 25 मुद्दे दिले होते. त्याच्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा हा जो कसा आपल्याला निकाली काढता येईल त्याचं एक सूत्र दिलेलं होतं. ते संविधानाच्या आधारावर आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक या जातीनिहाय जनगणनेच्या आधारावर हे सेन्सस अगर राष्ट्रीय पातळीवर झालं तर या सगळ्या प्रश्नाचा निकाल निघू शकतो आणि ते वास्तविक आहे. पण नरेंद्र मोदीजी म्हणतात की मी 2029 पर्यंत सेन्सस करणार नाही आणि महाराष्ट्रातलं हे बीजेपी आणि फडणवीस सांगतात की आम्ही करून देतो. एकमेकाच्या तोंडातला घास हिसकायचा, दुसऱ्याच्या तोंडात टाकायचा, हे जे पाप बीजेपी करते आहे त्याचा परिणाम आहे की जरांगे पाटलांचे प्रश्न न्यायिक असतील, तिकडे ओबीसी वाले लागलेले आहेत, ते म्हणतात की आमचा हिस्सा देतात आहेत. या पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये जे तेढ निर्माण करण्याचं पाप जे केलेलं आहे ते भाजपच त्याला कारणीभूत आहे. मी अजूनही दावा करतो की या देशाचं सत्ता जी आज चुकून नरेंद्र मोदींच्या हातात गेली, ही गेली नसती, राहुल गांधी देशाचे प्रधानमंत्री झाले असते तर राष्ट्रीय जनगणना झाली असती आणि तिथून हे प्रश्न सगळे निकाली निघाले असते. एकमेकाच्या विरोधात भांडायचं, सामाजिक तेढ निर्माण करण्याचं काम या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात झालं नसतं, हा माझा दावा आहे.